आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण एक एक मतदारसंघ, एक एक जिल्हा याचा आढावा घेत आहोत. आज कोल्हापूर जिल्ह्यातील महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेमक्या राजकीय हालचाली काय आहेत, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणती जागा कोणत्या पक्षाला मिळण्याची शक्यता आहे, या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये. आपल्याला अशाच जर ब्रेकिंग न्यूज हव्या असतील, विश्लेषण ऐकायची इच्छा असेल तर निश्चितपणे प्रथम सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या महायुतीचं ठरलं आणि महाविकास आघाडीचं अडलं अशीच काही स्थिती आहे. कारण महायुतीमध्ये आता एक दोन जागा सोडल्या तर बाकी सगळ्या जागांचं जागा वाटप झाल्यात जमा आहे. कारण ज्या पद्धतीनं सध्या राजकीय हालचाली सुरू आहेत ते पाहता विधानसभा मतदारसंघानुसार जवळजवळ जागा वाटप झालेलं आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षाला कागल आणि चंदगड या दोन्ही जागा मिळाल्या जमा आहे. कारण पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार राजेश पाटील हे विद्यमान आमदार असल्यामुळं या दोन्ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडलेल्या, एकूण सोडलेला आहे. आता राहतात दोन पक्ष, त्यात आहे शिवसेना शिंदे गट. शिवसेना शिंदे गटाला कोल्हापूर जिल्ह्यात लॉटरी लागण्याची एकूण चिन्ह आहेत. कारण या शिंदे गटाला सध्याच्या राजकीय अंदाजानुसार 5 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एकतर राधानगरी आणि शिरोळ या त्यांच्या हक्काच्या आहेत. कारण राधानगरीत प्रकाश आंबेडकर हे सध्या आमदार आहेत आणि शिरोळमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर आमदार आहेत. यामुळे ह्या दोन्ही जागा त्यांना निश्चितपणे मिळतील. तिसरी जागा त्यांना मिळेल करवीरची, कारण करवीरमध्ये चंद्रदीप नरके यांच्या रूपाने एक तगडा उमेदवार त्यांच्याकडे आणि इथं भाजपकडे फारसा दुसरा उमेदवार नाही. त्यामुळे ही तिसरी जागा निश्चितपणे शिंदे गटाला मिळणार. चौथी आणि पाचवी जागा सुद्धा या शिंदे गटाला मिळण्याची सध्या चिन्ह स्पष्ट होत आहेत. त्यामध्ये चौथी जागा आहे इचलकरंजीची.
प्रकाश आवाडे सध्या भाजपचे सहयोगी सदस्य आहेत, पण गेले 5 वर्षे त्यांना भाजप आपल्या पक्षात घेत नाही. काही नेत्यांचा त्यांना विरोध आहे. या विरोधाच्या पार्श्वभूमीवर आता त्यांनी शिंदे गटाबरोबर संधान साधलेलं आहे. त्यामुळं इचलकरंजीची जागा प्रकाश आवाडे किंवा राहुल आवाडे यांच्या रूपानं शिंदे गटाला मिळण्याची चिन्ह आता हळूहळू दिसत आहेत. आणि पाचवी जागा कोल्हापूर उत्तरची, जी भाजपकडे सध्या आहे. पोटनिवडणुकीत भाजपनं ही निवडणूक लढवली, पण आता मात्र राजेश क्षीरसागर असा एक तगडा उमेदवार शिवसेनेकडे असल्यामुळं आणि शिवसेनेचा हा अनेक वर्षे हा मतदारसंघ बालेकिल्ला असल्यामुळं हा मतदारसंघ ही शिंदे गटाला मिळण्याची जास्त चिन्ह आहेत. यामुळं शिंदे गटाला कोल्हापूर जिल्ह्यात जागा वाटपात लॉटरी लागणार हे जवळजवळ निश्चित आहे. आता जनसुराज्य शक्ती पक्ष जो भाजप सोबत आहे, विद्यमान आमदार विनय कोरे असल्यामुळे शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघ निश्चितपणे त्यांना जाणार. दुसऱ्या एका जागेवर त्यांचा दावा आहे, ती जागा म्हणजे हातकणंगले. हातकणंगले ते एक वैशिष्ट्य आहे की अशोकराव माने हे भाजप आणि जनसुराज्य दोन्हीकडून इच्छुक आहेत. जी जागा भाजपला जाऊ दे किंवा जनसुराज्यला जाऊ दे, उमेदवार हे अशोकराव माने असतील. सद्यस्थितीत दावा जनसुराज्यकडनं निश्चितपणे होणार, पण हा दावा भाजप कितपत स्वीकारणार यावरच ती जागा जनसुराजला मिळणार की नाही हे अवलंबून आहे. पण सध्या तरी ही जागा भाजपकडेच राहील असं एकूण चित्र आहे. भाजपला हक्काच्या 2 जागा आहेत, एक हातकणंगलेची आहे आणि दुसरी दक्षिण म्हणजे कोल्हापूर दक्षिण, जिथं अमल महाडिक किंवा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक या उमेदवार म्हणून असतील. म्हणजे माजी आमदार अमल महाडिक आणि शौमिका महाडिक या दोघांपैकी एक उमेदवारही निश्चित आहे आणि हा मतदारसंघ भाजपला जाणार हे पण निश्चित आहे. म्हणजे भाजपला 2 जागा, जनसुराजला 1 जागा, शिवसेना शिंदे गटाला 5 जागा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला 2 जागा. हे जवळजवळ आता जागा वाटपाचं सूत्र ठरलेलं आहे. कारण सध्या जे शिंदे गटाकडे आमदार आहेत त्या सगळ्यांना निश्चितपणे त्यांच्या त्यांच्या जागा मिळतील. याशिवाय किमान 30 जागा शिंदे गटाला राज्यात मिळणार आहेत. त्या 30 जागामध्ये कोल्हापूरच्या 2 जागांचा समावेश होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोल्हापूर उत्तर आणि इचलकरंजी हे 2 मतदारसंघ ज्यादा त्यांना मिळतील. करवीरची जागा ही त्यांना मिळेल, कारण तिथं भाजपकडे उमेदवारच नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर उत्तर बाबत थोडासा वाद होण्याची शक्यता आहे, कारण कोल्हापूर उत्तरमधून कृष्णराज महाडिक, सत्यजित कदम आणि महेश जाधव असे 3-4 उमेदवार इच्छुक आहेत. त्यामुळं भाजपला ही जागा जाणार <clears throat> की शिवसेनेला, थोडासा या जागेवरनं वाद होईल. पण सद्यस्थितीत राजेश क्षीरसागर यांच्यासाठी ही जागा शिवसेनेला जाणार असं जवळजवळ राजकीय हालचाली दिसत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं घोडं मात्र अनेक ठिकाणी अडलेलं आहे. या महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सध्या तरी करवीर दक्षिण आणि हातकणंगले हे कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसला जातील. कोल्हापूर उत्तरवर थोडासा वाद सुरू आहे, तो शिवसेना ठाकरे गट की काँग्रेस, पण सध्या विद्यमान आमदार हे काँग्रेसचे आहेत, त्यामुळे ती जागा काँग्रेसला सुटेल अशी चिन्ह आहेत. याशिवाय चंदगड, राधानगरी, कागल आणि इचलकरंजी या 4 जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे, कारण या चारही ठिकाणी शरद पवार गटाला तगडे उमेदवार मिळतील असं एकूण चित्र आहे. कारण कागलला समरजित घाटगे यांच्या रूपानं, चंदगडला नंदाताई बाबुळकर, राधानगरीला KP Patil, इचलकरंजीला मदन कारंडे असे 4 ठिकाणी 4 उमेदवार त्यांना मिळालेले आहेत. पाचवी जागा सुद्धा ते कोल्हापूर उत्तरवर दावा करत आहेत. VB Patil यांना उमेदवारी देण्यासंदर्भात इथं चर्चा आहे. आणि शिरोळ आणि शाहूवाडी हे 2 मतदारसंघ मात्र शिवसेनेला मिळतील अशी एकूण चिन्ह आहेत. कारण शिरोळमध्ये उल्हास पाटील हे त्यांचे उमेदवार आहेत. तिथेही काँग्रेसचा तगडा उमेदवार आहे काँग्रेसकडं गणपतराव पाटील यांच्या रूपानं. त्यामुळे शिरोळ आणि कोल्हापूर उत्तर या संदर्भात थोडासा वाद होण्याची चिन्ह आहे, पण बाकी जागा वाटप बऱ्यापैकी ठरलेलं आहे. तरी जास्तीत जास्त जागेवर इथं वाद होण्याची शक्यता असल्यामुळं महाविकास आघाडीचं जे काय आता त्रांगडं आहे ते अजूनही सुटलेलं नाही. पण महाविकास आघाडीपेक्षा महायुतीचं मात्र जवळजवळ जागा वाटप हे निश्चित झालेलं आहे. सांगली पॅटर्न काही ठिकाणी होण्याची कोल्हापुरात यावेळी शक्यता आहे. तो मतदारसंघ कदाचित हातकणंगले असूच शकतो, कारण इथं माजी आमदार सुजित मिणचेकर यांना डावलायचं कसं असा शिवसेनेसमोर प्रश्न उभा राहिला आहे. त्यामुळे कदाचित सांगली पॅटर्न येथे होण्याची शक्यता आहे, पण अजून त्याला वेळ आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांचंही जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. 1-2 जागेचा फक्त फरक होईल, पण आता मी जे जागा वाटप सांगितलं हे अंतिम असेल. फक्त 1 किंवा 2 जागा इकडे तिकडे होतील, पण जवळजवळ या जिल्ह्यातल्या जागा वाटपाचं सूत्र दोघांचंही महाविकास आघाडी आणि महायुतीचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे.
त्यामुळं आपल्याला आता पाहावं लागेल की का कोणती जागा अचानक एखाद्या महाविकास आघाडीतल्या दुसऱ्या पक्षाला किंवा महायुतीतल्या दुसऱ्या पक्षाला जाईल, हीच असा आता उत्सुकता असेल. पण ढोबळ मानानं दोन्हीकडनं जागा वाटपाचं सूत्र ठरलेलं आहे, जागा वाटप झालेलं आहे, फक्त अंतिम निर्णय, अंतिम घोषणा झालेली नाही. ती घोषणा साधारणतः आणखी 15 ते 20 दिवसात होईल, तेव्हा कोणाला किती जागा मिळतील हे स्पष्ट होतील. आपल्याला दक्षिण महाराष्ट्रातील जर राजकीय घडामोडी पाहायच्या असतील तर निश्चितपणे महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.